तुझे ओज चातुर्य तुझी ही धडाडी, आकाश पाठीवरी झेप वेडी. मनातील स्वप्ने साकार करता तुझ्यातील स्वत्वास येते उभारी. तुझे चांदण्यांचे आकाश हळवे, तू पेलून धरतेस क्षितिजा सभाळी. तुझे चंद्र तारे उजळती मनाना, तू सावित्री होतेस. आकाश पेलताना, आकाश पेलताना, आकाश पेलताना, आकाश पेलताना.
भारताची एक ओळख आहे ती आपल्या कला आणि परंपरा यामुळे. याच भारतीय कला आणि परंपरेचं जागतिक स्तरावर संवर्धन करणं आणि आधुनिक फॅशन सोबत आपला भारतीय सांस्कृतिक वारसा टिकवणं हेच जिचं ध्येय आहे, अशी सुप्रिया रविराज पोवार, पर्यावरण विज्ञान शाखेची विद्यार्थिनी, छबी ट्रेडिशन्सच्या संस्थापक व संचालिका आणि शुद्ध चांदीच्या दागिन्यांच्या साहुरी या ब्रँडच्या निर्मात्या. कोल्हापूरला असलेला हा व्यवसाय सुप्रियानं सोशल मीडियाच्या माध्यमातून देशभरात पसरवला. छबीच्या माध्यमातून तब्बल 40 विणकरांना रोजगार देणं आणि पर्यावरणाशी मैत्री जपत आपला व्यवसाय पुढे नेणं हे सूत्र मनाशी बांधलेली उद्योजिका म्हणून आपलं वेगळं स्थान निर्माण करणारी, तसंच साहुरीच्या माध्यमातून दागिन्यांची वेगवेगळी डिझाईन्स लोकांसमोर आणणारी एक अनोखी कलाकार सुप्रिया. पती रविराज यांचं मोलाचं पाठबळ असणारी, धडाडीची आणि तितकीच नम्र असणारी आजच्या नवीन युगाची उद्योजिका सुप्रिया रविराज पोवार.
नमस्कार. तिचे आकाश पेलताना ह्या कार्यक्रमात मी डॉक्टर अरुंधती भालेराव आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तिचे आकाश पेलताना ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून विविध क्षेत्रात कार्य करणाऱ्या अनेक मैत्रिणींशी मी सातत्यानं गप्पा मारत असते. प्रत्येकीचा स्वतःचं असं वेगळेपण आहे. प्रत्येकीचा व्यवसाय हा वेगळा असला तरी तिचा संघर्ष मात्र समान आहे. पण त्या संघर्षाला न घाबरता अतिशय जिद्दीनं मात करून यशापर्यंत पोहोचवणाऱ्या आणि पोहोचणाऱ्या अनेक मैत्रिणींचा हा प्रवास म्हणजे तिचे आकाश पेलताना.
आज अशीच एक मैत्रीण आपल्या स्टुडिओमध्ये खास कोल्हापूरहून आली आहे. छबी आणि छबी बाय साहुरी असा तिचा ब्रँड आहे. या दोन ब्रँडची ती संस्थापिका आहे आणि 3 वर्षात देशात आणि देशाच्या बाहेर हा ब्रँड तिनं पोहोचवलाय. तिचं नाव आहे सुप्रिया पोवार. सुप्रिया, आमच्या स्टुडिओमध्ये तुझं मनापासून स्वागत.
धन्यवाद.
छबी बाय साहुरी आणि छबी हे दोन्ही ब्रँड नक्की कशा पद्धतीनं ती काम करते हे आपण जाणून घेणार आहोत. चला जाणून घेऊया तिच्याकडूनच आणि मारूया तिच्याशी मनमोकळ्या गप्पा. कशी आहे सुप्रिया?
खूप छान.
छबी आणि साहुरी अतिशय गोड नाव आहे ती. ह्या सगळ्या ब्रँडबद्दल ऐकायला आवडेलच, पण तत्पूर्वी तुझं बालपण आणि शालेय महाविद्यालयीन जीवन कसं होतं, कुठे तू लहानाची मोठी झालीस, हे अगदी थोडक्यात ऐकायला आवडेल.
नक्की. तशी मी कोल्हापूरची आहे. जन्म माझा कोल्हापूर जिल्ह्यात म्हणजे इचलकरंजीमध्ये झाला, पण वयाच्या 8व्या वर्षानंतर ते आज तगायत मी कोल्हापूर म्हणूनच स्वतःला मिरवते आहे. माझं पूर्ण शिक्षण कोल्हापुरातच, म्हणजे माझं BSc in microbiology आणि MSc in environmental science Shivaji विद्यापीठात झालं.
अच्छा, बरं. छबी हे नाव तुला कसं काय सुचलं ग, किंवा हा ब्रँड आपण निर्माण करावा असं का वाटलं?
ॲक्च्युअल माझं स्वतःचं जर मत विचाराल या बाबतीत तर मी बिझनेस ओरिएंटेड कधीच नव्हते, म्हणजे नोकरी करण्याकडे माझा जास्त कल होता.
अच्छा.
पण माझ्या फॅमिली बॅकग्राऊंड हे टेक्स्टाईलमध्ये असल्यामुळे, म्हणजे माझ्या वडिलांचे पॉवरलूम्स होते आणि त्यामुळे लहानपणापासून कपडा कसा तयार होतो हे पाहण्यात आलेलं होतं. पण माझं पूर्ण MSc environmental science झालं, त्यानंतर 7 वर्ष मी पर्यावरण क्षेत्रात कामही केलं.
बरं.
पण ड्युरिंग या सगळ्या पिरियडमध्ये मला एक गोष्ट प्रामुख्यानं जाणवली की हातमाग आणि आपलं पर्यावरण याचा एकमेकांशी प्रचंड गहिरा संबंध आहे.
हो.
आणि माझे हजबंडसुद्धा याच क्षेत्रात म्हणजे पर्यावरण क्षेत्रात आम्ही दोघेही काम करत होतो. पण त्यावेळेला मला ही गोष्ट जरा जास्त प्रामुख्यानं जाणवली आणि आम्ही विचार केला की यातून जर वेगळं असं काहीतरी तयार होत असेल तर तो एक क्लोदिंग ब्रँड आपण चालू करू शकतो.
अच्छा.
आणि त्याच दरम्यान म्हणजे साधारण 2020च्या काळामध्ये खणाचा इतका ट्रेंड होता आणि त्यावेळेला मला एक गोष्ट फार जाणवली आणि ती म्हणजे जो काही मार्केटमध्ये आता खण असेल किंवा इलकल असेल जे मिळतं आहे ते सगळे रेप्लिका पीसेस सगळीकडे आहेत आणि ऑथेंटिक खण ह्या फार कमी ठिकाणी लोकांना पाहायला मिळत होता.
हो. ओके. म्हणजे अगदी ट्रॅडिशनल आपण म्हणूया.
अगदीच जसं प्रत्येक बाईचं स्वप्न असतं की माझ्याकडे एक पैठणी हवी, एक कांजीवरम हवी, तसंच खणाच्या साडीवर तिचं प्रेम आहे, पण खूप कमी स्त्रियांना माहिती आहे की ऑथेंटिक खण ओळखायचा कसा किंवा रेप्लिका पीस असतो कसा.
हा.
तर त्या दरम्यानच्या पिरियडमध्ये मग मला वाटलं की बाबा आपण याच्यावर थोडासा अभ्यास केला पाहिजे. तसंही हे खण आणि इलकल हा वस्त्रप्रकार आहे, तो मराठमोळी परंपरा दाखवतो जरी तो कर्नाटकात तयार होत असला.
आणि मला असं वाटतं की कोल्हापूरमध्ये 12 वर्षापासून, म्हणजे अगदी 12व्या शतकापासून म्हणूया चांदीचे दागिने किंवा इरकल याची पद्धत होतीच.
अगदी अगदी पद्धत आहेच.
हा,
म्हणजे हा तयार होतो कर्नाटकात, पण ह्याच्यावर जास्त प्रेम महाराष्ट्रातल्या बायकांनी दिलं, त्याच्यामुळे तो ऑथेंटिकच प्रोडक्ट लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे असं मला फार मनापासून वाटत होतं आणि त्या काळात तो ट्रेंड होता.
करेक्ट. अगदी. हम्म.
त्याच्यामुळे मग मी विचार केला की आपण खण आणि इलकल याला पुढे घेऊयात आणि तिथून प्रवास सुरू झाला.
आता तू इलकल म्हणालीस, पण युजली सगळेजण इरकल असं म्हणतात, तर इरकल बरोबर आहे की इलकल बरोबर आहे?
ऍक्च्युली दोन्ही शब्द बरोबर आहेत. आपण महाराष्ट्रातले इतके त्याला कनेक्टेड झालेलो आहोत की ते इरकल बोलून जातो.
अच्छा, इरकलला कनेक्टेड.
ऍक्च्युअल ही जी साडी आहे ते बागलकोट जिल्ह्यातील इलकल या शहरात तयार केली जाते, त्याच्यामुळे त्याचं नाव, शहराचं जे नाव आहे तेच साडीला नाव पडलं, पण आपल्याकडे महाराष्ट्रात त्याला आपण इरकलच म्हणतो.
हा. अच्छा. हम्म हम्म. अच्छा, म्हणजे तुम्ही हातमागावर इलकल पण तयार करता आणि खणाची साडी पण तयार करता.
हो,
तर ह्याच्यामध्ये काय वेगवेगळे डिझाईन्स साधारणतः तुमची काय वैशिष्ट्य आहे, म्हणजे तुमची स्पेशालिटी काय आहे?
हां. सुरुवात करण्यामागेच माझा उद्देश हा होता की ही मराठी संस्कृती दाखवणारी वस्त्र परंपरा आहे, तर खण आणि इलकलमध्ये आम्ही इतके व्हेरिएशन्स केले.
हम्म. हम्म.
म्हणजे जेव्हा खण हा जेव्हा उदयास आला त्यावेळेला फक्त चोळी मिळायची, म्हणजे फक्त ब्लाऊज घातला जायचा.
हो.
त्याच्यानंतर मग तो जेव्हा लॉकडाऊनच्या पिरियडमध्ये नथीचा ट्रेंड, म्हणजे त्याच्यावर वेगवेगळे एम्ब्रॉयडरीज करण्यात आलं, अशा बऱ्याच गोष्टी झाल्या.
हम्म.
आणि त्यात आम्हाला एक गोष्ट जाणवली, म्हणजे माझी आई स्वतः फॅशन डिझायनर आहे आणि त्याच्यामुळे त्याच्यामध्ये इनोव्हेशन्स काय करता येतील ह्याचा थोडासा आम्ही अभ्यास केला.
अच्छा. हम्म हम्म.
आणि त्याच्यानंतर मग खणामध्ये थोडंसं कस्टमायझेशन केलं.
हम्म.
इलकलमध्ये दोन्ही प्रकार आहेत, जसं हँडलूम आहे तशी पॉवरलूम आहे, तसंच खणामध्ये सुद्धा हँडलूम आणि पॉवरलूम अशा दोन पद्धतीच्या खणाच्या साड्या येतात.
अच्छा.
म्हणजे जे प्युअर मलबरी सिल्क आपण म्हणतो, तुतीच्या रेशमापासून तयार केलेली, ही सुद्धा साडी खणामध्ये तयार केली जाते, जी आता फार रेअरली माहिती आहे.
हम्म हम्म. हम्म.
पण आम्ही ह्याच्यामध्ये पहिल्यांदा अवेअरनेस क्रिएट करतो की बाबा खणाची साडी ओळखायची कशी, इलकलची साडी ओळखायची कशी. हा प्रवास हा चालू झाला आणि त्याच्यामध्ये जवळपास आम्ही साधारण 18+ डिझाईन्स आम्ही तयार केलेले आहेत खणामध्ये.
बरं.
त्या प्रत्येक डिझाईनला वेगवेगळं नाव दिलेलं आहे आणि ते नाव इतकं प्रचलित झालंय की बायका जेव्हा कधी स्टुडिओला येतात तेव्हा आवर्जून म्हणतात की जसं तुमचं नाव छबी युनिक आहे तसं तुम्ही दिलेल्या कलेक्शनचं नावही युनिक आहे.
हम्म हम्म.
आता आपण इथं मी दाखवायला एक साडी दाखवू शकते तुम्हाला.
वा.
ही खणामधलीच साडी आहे, पण ही हाथी आणि मोरचं विविंग आहे याच्यावर.
हा. हा. अच्छा, त्याच्यावर छोटे छोटे हत्ती आणि मोर असं दिसत आहेत.
हे जे मोर आहेत, म्हणजे या पूर्ण साडीला आम्ही नाव दिलंय गजमयुरी खण.
गजमयुरी, किती सुंदर नाव आहे.
गजमयुरी, हा. तर अशा बरेच आमच्याकडे खणामधले विविंग्स आहेत, ज्याच्यात आम्ही जे फुलांसारखं विविंग आहे त्याला आम्ही पुष्पखण म्हणतो.
अच्छा. अच्छा,
अशा वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये आम्ही खण आणि इलकला नावं दिले.
म्हणजे मला वाटतं ही नावं फक्त छबीकडेच आहेत, हो ना?
एक्झॅक्टली, हो हो, येस.
आकाश पेलताना.
तर आता हे सगळं करत असताना ह्या तुझ्या ब्रँडला किती वर्ष झाली?
3 वर्ष.
3 वर्ष. आणि 3 वर्षात भारतात आणि भारताच्या बाहेर तुझा ब्रँड पोहोचलाय. हा प्रवास इतका तर सोपा नक्कीच नसेल.
काय करावं लागलं नक्की इथपर्यंत पोहोचायला? म्हणजे फक्त सोशल मीडियाचा उपयोग झाला की आणखीन वेगळी काही मार्केटिंग स्ट्रॅटेजी तू वापरलीस?
तसं बघायला गेलं तर फार खडतर प्रवास आहे असं मी म्हणणार नाही, पण कठीण नक्कीच होता.
हा.
कारण मुळात मी पहिला म्हणाले तसे मी नोकरी ओरिएंटेड फार होते, त्याच्यामुळे बिझनेसमध्ये पाऊल टाकता क्षणी अगदी बारीक गोष्टी पाहायला लागतात हे मला खूप प्रामुख्यानं जाणवलं.
हम्म.
म्हणजे अगदी कस्टमर हँडलिंगपासून असू देत किंवा सोशल मीडिया मार्केटिंग असू देत, याच्यामध्ये तुम्ही जितकं बारकाईने काम कराल त्या गोष्टी तुम्हाला नव्यानं उलगडत जातात.
हम्म. हम्म. हम्म.
सोशल मीडियाचा प्लॅटफॉर्म हा वेगळ्या पद्धतीनं मी रिप्रेझेंट केला.
हम्म.
त्याच्यामध्ये मला सुरुवातीपासून लिखाणाची आवड आहे, त्याच्यामुळे लिखाण म्हणजे माझं लिखाण आणि छबी ह्याला मी कोरिलेट करून बऱ्याच गोष्टी दाखवत असते आपल्या सोशल मीडिया पेजवर.
मी येणार आहे तिकडे की सोशल मीडियावर तुम्ही जी जाहिरात करत असता ती फार आकर्षक असते, तर ती नक्की कशा पद्धतीने तुम्ही ठरवता? म्हणजे काही प्लॅन करता का आधी त्याच्यासाठी?
हां, आत्ता मी त्याच्यावर जरासा अभ्यास केला आणि त्यातून मला हे जाणवलं की प्रत्येक वेळेला आपण मॉडेलिंग करून किंवा एखादी मॉडेल घेऊन प्रोडक्ट दाखवण्यापेक्षा जेव्हा तुम्ही एखाद्या प्रोडक्टबद्दल स्वतः मी जेव्हा काही सांगायला जाते की तो प्रोडक्ट किती ऑथेंटिक आहे किंवा त्याची मेकिंग प्रोसेस कशी आहे, तेव्हा तो जास्त भावतो.
हम्म. हम्म. हम्म.
रॅदर मला बऱ्याच कस्टमर्सनी सांगितलं की तुम्ही ज्या वेनी रिप्रेझेंट करता आहात त्याच्यामुळे आम्हाला वाटतं की हे खण ही माझ्याकडे एक साडी असायलाच हवी. जशी माझ्याकडे पैठणी आहे तशी माझ्याकडे एक खणाची साडी तेही छबीची असायला हवी. त्याच्यामुळे ती गोष्ट मला इतकी छान वाटली.
आणि त्यातही गजमयुरी असायला हवी.
गजमयुरी खण किंवा ते स्पेसिफिकली नावं घेऊन मेन्शन करतात.
काय नाव आहे साधारण सांग ना.
रंगधनू खण म्हणून आहे, ज्याच्यात आपली एक खणाची साडी आहे त्याच्यात 7 वेगवेगळे कलर आहेत, त्याच्यामुळे आम्ही त्याला रंगधनू खण असं नाव दिलेलं आहे.
वा. हा हा.
त्याच्यानंतर सतरंगी इलकल आहे, म्हणजे ती इलकल जेव्हा आम्ही सुरुवात केली त्याच्यात पहिल्यांदा 7च कलर यायचे, आम्ही 7 कलरमध्ये ती तयार केली, त्यामुळे त्याला नाव दिलं सतरंगी इलकल.
हम्म. हम्म. हम्म.
असे बरेचसे नावं आहेत.
पण मग तुमच्याकडे तुमचं स्वतःचं हातमागाचं सगळं पूर्ण यंत्रणा आहे ती, आणि कुठे म्हणजे करून घेता मग तुम्ही हे सगळं?
हे सगळं आपले जे वीवर्स आहेत ते बागलकोटमध्ये आहेत.
अच्छा.
स्पेसिफिकली काय होतं की जेव्हा एखाद्या वीवरसोबत आम्ही टायअप करतो तेव्हा कलर कॉम्बिनेशन्स असतील, विविंग पॅटर्न्स असतील, ते वीवरसोबत ठरवून त्या गोष्टी केल्या जातात.
हम्म.
यातले काही जे प्रकार आहेत इलकलमधले, जसं सतरंगी इलकल मी म्हणाले, तेव्हा सगळ्यात पहिल्यांदा छबीमध्येच तिची सुरुवात झाली. आणि खणामध्ये म्हणाल तर काही शेड्स वेगवेगळे पेस्टल शेड्स खणामध्ये आम्ही घेऊन आलो. त्याच्यामध्ये इलकलमध्ये आम्ही बरेचसे व्हेरिएशन्स केले. हे ज्या त्या वेळेला आम्ही विवर्ससोबत ठरवतो.
हम्म.
जवळपास 10 ते 12 विवर्स आपल्या अंडर आहेत, हातमागावर काम करणारे, शिवाय पॉवर लूम्समध्ये यंत्रमागावर काम करणारे.
हम्म. हम्म.
ते ज्या त्या वेळेला आम्ही नवीन पॅटर्न ठरवतो, रंगसंगती ठरवतो आणि विवर्सच्या साहाय्यानं ते आम्ही एखादी डिझाईन तयार करतो.
आणि साधारण आत्ता तुझ्याकडे किती लोकांना या निमित्ताने काम मिळालंय?
तशी माझी टीम आहे 25 लोकांची. तर त्याच्यामध्ये 18 जी लोकं आहेत इथले, म्हणजे विवर्स वगैरे असे सगळे धरून माझे 25 अशी टीम आहे.
अच्छा. हं, हं.
त्यातले 18 जे आहेत म्हणजे मेजॉरिटी जी आहे ती सगळी मुलींची आहे किंवा महिला कामगार जास्त आहेत.
छान.
मला असं फार वाटतं की बाबा एखाद्या महिलेनं स्वतःची छबी जरा वेगळ्या पद्धतीनं करावी. मला सांगायला एक गोष्ट फार आनंद होईल की माझ्या टीममधल्या बऱ्याचशा ज्या महिला आहेत किंवा ज्यांना त्याच्यातून रोजगार प्राप्त झालाय त्यांनी खूप काही काही अचीव केले.
हं, हं.
म्हणजे माझ्या स्टाफ मेंबरमधल्या जर आता कोणाची नावं घेऊन सांगायची झाली तर त्यांनी स्वतः म्हणजे जेव्हा छबीमध्ये जॉईन झाले तेव्हा त्यांनी 2 वर्षातच स्वतःची गाडी घेतली आणि बऱ्याच जणांनी आपल्या मुलाच्या शिक्षणाचा खर्च तिनं स्वतः उचलला.
क्या बात! हं.
म्हणजे मला एक गोष्ट इथे सांगायला नमूद करायला आवडेल की मी ठरवतानाच अशा गोष्टी ठरवलेल्या होत्या की हां, एक्झॅक्टली.
की वुमन एम्पॉवरमेंटला मदत होईल.
आणि जिला ह्याच्यामध्ये फॅशन इंडस्ट्रीमध्ये खूप आवड आहे, जरी सवड नसेल मिळत तर ते मी काढून देते, पण तुमच्यात आवड आहे ना, मग तुम्ही छबी जॉईन करा.
करा.
तर अशाच माझ्याकडे
मला असं वाटतं तुझा आणि तुझ्या स्टाफचा प्रवास हा समांतर सुरू आहे, कारण तुझंही 1.5 वर्षात इतका ब्रँड अगदी भारताच्या बाहेर पोहोचला आणि तुझे जे स्वप्न होते ते तू पूर्ण करतेस.
एक्झॅक्टली हो
त्याचबरोबर वुमन एम्पॉवरमेंटच्या माध्यमातून या महिलांना रोजगार मिळतोच आहे, पण त्यांचे स्वप्नही पूर्ण व्हायला तू मदत करतेस.
मदत कर.
हे छबी हे नाव कसं सुचलं ग?
हा प्रश्न बऱ्याच जणांना पडतो ऍक्च्युली. आणि मुळात म्हणजे माझं मराठीवर जास्त प्रेम आहे.
हम्म.
म्हणजे मी मराठी शाळेत शिकले, शाळेत असल्यापासून मराठी म्हणजे वक्तृत्व स्पर्धेत, निबंध स्पर्धेत फार हिरिरीनं भाग घेतला.
हम्म.
त्याच्यामुळे जेव्हा मी या बिझनेसमध्ये पाऊल ठेवलं तेव्हा मला असं वाटलं की बाबा एक मराठी उद्योजिका म्हणून जेव्हा स्वतःला रिप्रेझेंट करते आहे तर आपला ब्रँड हा टिपिकली मराठीच असला पाहिजे.
हम्म. हम्म.
त्यासाठी मी खूप मराठी लावण्या ऐकल्या, ज्याच्यातून मला मराठी नाव असं एखादं सुचेल.
बरं.
आणि खूप लावण्या ऐकल्यानंतर मला हे छबीदार छबी हे जे गाणं आहे ते एकदम डोक्यात बसलं आणि ते रिलेट करता आलं की छबी म्हणजे प्रतिमा.
छबीदार छबी. हा. हा.
मग ते साडी, एखादी स्त्री आणि प्रतिमा ह्याला ते रिलेट झालं छानपैकी. आणि त्यात सुरुवात माझी खणातून झाली होती, त्याच्यामुळे त्याची टॅगलाईनही मी तशीच केली, छबी सौंदर्याची खण.
वा, सुंदर. आता छबी बरोबरच साहुरी, साहुरी हे नाव का ठेवावंसं वाटलं आणि साहुरीचा अर्थ त्या दागिन्यांबरोबर तू कसा जोडलास?
बऱ्याचदा काय झालं म्हणजे आता 1.5 वर्ष झालं आपला साहुरी बाय छबी हा ब्रँड लॉन्च झालेला आहे.
हम्म.
पण साडी खरेदी केल्यानंतर परत येणाऱ्या कस्टमर्सचा आमचा दुसरा प्रश्न असायचा की आता साडी झाली, आम्हाला ह्याच्यावर दागिना काय घेऊ.
हम्म.
मग आम्हाला बरेचसे पत्ते द्यावे लागायचे.
हम्म.
ऑक्सिडाइज ज्वेलरी अजूनही ट्रेंडिंगमध्ये आहे खण आणि इलकल साडीवर.
हो. हो.
तर मग मी विचार केला की का नाही, तसंही चांदी ही आपल्या कोल्हापुरातून सगळीकडे जाते आणि त्याला पोषक वातावरण हे आपल्या कोल्हापुरात असल्यामुळे खूप वेगळ्या युनिक पॅटर्न्सची चांदीचे दागिने आपल्याला पाहायला मिळतात.
अगदी.
म्हणून मग मी विचार केला की त्या साडीसोबत दागिनाही हवा, म्हणून मग साहुरी बाय छबी हा सिल्वर ज्वेलरीचा ब्रँड सुरुवात केली. साहुरी हे नाव ठेवण्याचं कारण हे तसंच होतं की साहुरी म्हणजे सकारात्मकता, जसं तुम्ही मला मगाशी आम्हाला सांगितलं, आणि सूर्योदयाची वेळ, आणि त्यातही मराठी नाव जरा रिलेट झालं, साहुरी बाय छबी, अशा दोन्ही गोष्टी साध्य झाल्या, त्यामुळे दोन्ही पॅरलली चालू आहेत.
हम्म. हम्म. पण आता चांदी म्हटलं की आजही चांदी खूप महाग आहे, श्रीमंतीचं ते लक्षण आहे. सर्वसामान्य ग्राहकांना प्रत्येकालाच चांदीचे दागिने घेणं परवडणं शक्य नसतं. अशा वेळेला तुमच्या दागिन्यांची काही रेंज आहे का मग, की जी अगदी सामान्यपासून श्रीमंतापर्यंत सगळ्यांना वेगवेगळ्या स्तरावर दागिने घेता येतील?
अगदी अगदी असं नाहीये. म्हणजे एक गोष्ट बरोबर आहे की चांदीचा भाव आता वाढलेला आहे, पण त्याच्यामध्ये सुद्धा इतके नवीन आणि इनोव्हेटिव्ह वेनी आम्ही ते डिझाईन्स केलेले आहेत, ज्याच्यामध्ये तुम्हाला हार्डली 500 रुपयापासून इयरिंग्स आहेत, जे अगदी हलक्या वजनाचे आहेत.
हो. हां. अच्छा. हां.
जेव्हा तुमचं वजन चांदीचं कमी येतं पण त्याच्यामध्ये डिझाईन्स वेगवेगळे असतील, इनोव्हेटिव्ह काहीतरी करू, ते 500 रुपयापासून ते अगदी लाखापर्यंत तुम्ही दागिने खरेदी करू शकता.
इनोव्हेटिव्ह आहेत. हम्म.
मग ते इयरिंग्स असतील, जोडव्या असतील किंवा नोज पिन्स असेल, कारण आता नोज पिन्सचा इतका ट्रेंड आहे, अगदी ड्रेस साड्यांवर सुद्धा मुली खूप छान फ्लॉन्ट करतात, त्याच्यामुळे अगदी 500 रुपयापासून आपल्याकडे चांदीचे दागिने आहेत.
हम्म. खूप खूपच. हम्म. पण कुठलाही व्यवसाय करताना भांडवल हे लागतं. भांडवलाशिवाय व्यवसाय होऊ शकत नाही. तू तर दुहेरी ब्रँड सांभाळतेय, म्हणजे दुहेरी कसरत करतेय, एकीकडे छबी आणि तिकडे साहुरी, अशा दोन ब्रँडचा व्यवसाय करताना तू भांडवल कसं उभं केलंस?
ह्याच्यात भांडवल जे असतं ना ते सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमची मानसिकता.
हा.
प्रत्येक बाईनं एखादं जेव्हा मोठं पाऊल उचलतो, जेव्हा तिची मानसिकता असते की बाबा मी ही गोष्ट करू शकेन, त्याच्यासोबत तिला सगळ्यात मोठं भांडवल लागतं किंवा एक मानसिक आधार लागतो ते तिच्या घरच्यांचा.
हम्म. हम्म. अगदी
त्याच्यामुळे ह्या दोन गोष्टी असल्या तर तुम्ही कुठलीही लढाई अगदी मोठ्या सहज जिंकू शकता.
सहज जिंकू शकता.
त्यामुळे ह्या दोन गोष्टी माझ्याकडे मिळाल्या आणि त्याच्यामुळे मी हा प्रवास करू शकले. त्याच्यातली एक गोष्ट म्हणजे माझ्या सासूबाई, ज्या आता आपल्या इथे हयात नाही आहेत, 1 वर्ष झालं त्यांना जाऊन, त्यांचा सपोर्ट मला इतका होता.
हम्म. हम्म.
रॅदर मी जेव्हा लग्न करून पवारांच्या घरात आले, हार्डली लग्नाला 8 दिवस झाले असतील, त्यांनी मला लगेच सांगितलं की तुझा जो काही तू जे काही करणार आहेस ते तू ठरव, पण तू लगेच थांबू नकोस.
हम्म.
म्हणजे कसं होतं, एकदा एखादी मुलगी लग्न करून सासरी गेली की तिला पै पाहुणे बघायचे असतात, सगळ्या गोष्टी असतात. पण माझ्या सासूने मला सांगितलं की तू आधी तुझं करिअर बघ.
किती छान.
त्याच्यामुळे ह्या गोष्टीमुळे मला इतकं छान वाटलं की मला असं वाटलंच नाही मी सासरी आली. त्याच्यामुळे मला इतकं छान वाटलं ना की ज्या गोष्टी मला आधी करता नाही आल्या मी लग्नानंतर त्या केल्या. म्हणजे मला नोकरी करायची होती, त्यांनी मला सांगितलं तू कुठेही कर, कोल्हापुरात कर किंवा कुठेही जगात कर.
हम्म. हम्म.
मी त्यानंतर साधारण मला वाटते लग्न झाल्यानंतर हार्डली 15 दिवसात मी पुण्याला जॉब केला.
अच्छा.
म्हणजे ते पुण्याला शिफ्ट झाले, माझा नवरा आणि माझे सासूबाई कोल्हापुरात आणि मी होते पुण्यात.
हा.
आणि ते तसं मी 1.5 वर्ष जॉब केला आणि त्याच्यानंतर मला कळायला लागलं की बाबा ह्या गोष्टी आपल्या ह्याच्याने काही होणार नाही आहेत. मी परत कोल्हापुरात आले, तिथून पुढं आमच्या स्वतःच्या फर्ममध्ये आम्ही काम केलं आणि ते करत असताना छबी नावाचं हे जे काही पर्व चालू झालं.
हम्म.
पण ह्या पर्वात सुद्धा भांडवल ही जी गोष्ट आहे तेव्हा माझ्या सासूबाईंनीच मला फक्त 25,000 रुपये दिले होते.
हम्म.
जेव्हा मी हा निर्णय घेतला, त्या 25,000तून माझी जी काही सुरुवात झाली ती आता लाखोंमध्ये आहे. आणि ते 25,000 रुपये मला इतके मोलाचे आहेत की त्यांनी मला म्हणजे असा विचार नव्हता माझ्या डोक्यात की कशा पद्धतीनं भांडवल उभं करावं, पण त्यांनी जो काही मानसिक सपोर्ट दिला मला त्या काळामध्ये, ते माझं सगळ्यात मोठं भांडवल आहे असं मला आजही वाटते.
25,000 त्यांनी दिले आणि आता त्याच्यावर कितीतरी शून्य लागले असतील, पण तरी सुद्धा अनेक चढ उतार आले असतील, कारण कुठलीच गोष्ट ही सरळ नसते. एखादा असा कठीण प्रसंग तुला आठवतोय का की ज्याच्या वेळेला तुला असं वाटलं नको बाबा आता हा व्यवसाय मी थांबून गेलेलं बरं, किंवा मी जे काही आधी करणार होते करिअर त्याच्यातच मी करिअर करावं?
तसे प्रसंग बरेच येतात. म्हणजे जेव्हा एखादी स्त्री म्हणजे गृहिणी म्हणून जेव्हा नव्या क्षेत्रात उतरते आणि त्याच्यातून जर अपडाऊन्स येत असतील तर ती फार डिस्ट्रॅक्ट होते. मीही ती डिस्ट्रॅक्ट झाली. पण त्या काळात माझ्या सोबत मी जशी मगाशी म्हणाले, माझे हसबंड आणि माझ्या सासूबाईंनी मला साथ दिली. तर एक गोष्ट मला सांगायला आवडेल, एकच किस्सा सांगते, असे बरेच आहेत. तर या साधारण एक वर्षाच्या मागे अशी वेळ आली होती आमच्यावर, मेडिकल इमर्जन्सी आली होती सासूबाईंवर. म्हणजे अचानकच त्यांना कॅन्सर डिटेक्ट झाला होता आणि म्हणजे आमचा जो काही आधार नावाची जी गोष्ट होती ती हलली घरातली. त्याच्यामुळे एक जण, दोघांपैकी एक जण आम्हाला त्यांच्यासोबत राहणं गरजेचंच होतं. अशा वेळेला माझ्या नवऱ्यांनी घरात राहणं पसंत केलं आणि त्यांनी मला सांगितलं की तुझी छबी आता या लेवलला आली आहे, तू घरात थांबून उपयोग नाहीये, त्यामुळे तू तुझं काम चालू कर. आणि त्या काळात मग मी जसं मला शक्य होतं त्या पद्धतीनं मी छबी वाढवत गेले. आणि त्यानंतर इतके क्रुशियल कंडिशन आली आमचं, कारण कंटिन्यू मेडिकल सारख्या फेऱ्या चालू होत्या.
ते काय करतात?
त्यांची एन्व्हायरमेंटल सेक्टरमध्ये एन्व्हायरमेंटल कन्सल्टन्सी आहे.
आकाश पेलताना.
आपण बघतो सुप्रिया की खूप स्पर्धा आहे, सतत नवीन नवीन काही काही मार्केटमध्ये येत आहे. पूर्वीच्या काळी उद्योजिका कमी होत्या, आता उद्योग व्यवसायात महिला खूप प्रमाणात पुढे येत आहेत. म्हणजे सातत्याने ही एक प्रकारची सर्कस तर आहेच, पण स्पर्धा पण आहे. ह्या स्पर्धेत टिकून राहण्यासाठी तू काय करतेस?
तशी प्रत्येक स्पर्धा ही अवघड असतेच, पण या स्पर्धेत टिकण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा भाग मला हा वाटतो की तुम्ही तुम्हाला स्वतःला शिस्त लावली पाहिजे. जर त्या अनुषंगानं तुम्ही एखादी गोष्ट करायला लागलात ना, तुम्हाला प्रत्येक संघर्ष हा एकदम जवळचा वाटू लागेल. त्याच्यामुळे स्वतःला लावलेली शिस्त हा तुमचा व्यवसाय असू देत किंवा तुमची नोकरी असू देत, याला फार रिलेट करणार आहे. म्हणजे आपण असं म्हणून चालूयात की मी माझा एक बिझनेस करते तर माझा स्टाफ सगळं बघेल, नाही. तुमचा स्टाफ जेवढा काम करतो त्याच्यापेक्षा 2% जास्त तुम्हाला ऍज अ बॉस किंवा ऍज अ आंत्रप्रनर म्हणून तुम्हाला तिथं काम करणं गरजेचं आहे.
म्हणजे असं नाहीये की ती साडी विकली आणि पैसे मी ड्रॉवर मध्ये टाकले, नाही.
एक्झॅक्टली.
प्रत्येक गोष्टीकडे, प्रत्येक फॅक्टरकडे अगदी बारीक लक्ष जातीने द्यायला पाहिजे, तरच मला वाटतं तुम्ही टिकून राहू शकता. आणि आणखीन एक आव्हान आताच्या काळाचं हे आहे, फॅशन सुद्धा नव्यानं पुनरुज्जीवित सतत होत असते.
त्यावेळेला वेगळं वेगळं फॅशन तयार करण्यासाठी तू काय करतेस?
ह्याच्यामध्ये ना जेव्हा एक गोष्ट मला कळाली की जेव्हा फॅशनचा ट्रेंड हा कधी असा नसतो, तो कधी झप्पदिशी खाली येईल सांगता येत नाही.
हो.
त्याच्यामुळे तुम्हाला मार्केटमध्ये कशा पद्धतीनं कुठल्या गोष्टीला जास्त पसंती मिळते हे फार बारकाईनं बघावं लागतं. त्यामुळे आम्ही खण आणि इलकलमध्ये इतकं ट्विस्ट करून घेत असतो की खण हा सुरुवातीला पहिल्यांदा असं म्हटलं जायचं की फक्त बायकांनीच, म्हणजे साधारण 50 नंतर बायकांनाच तो चांगला वाटतो, पण तसं नाहीये. आता बघायला गेलं तर आमच्याकडे जो कस्टमरचा फ्लो आहे तो अगदी नवजात बालकापासून ते ज्येष्ठ महिलांपर्यंत खूप आवडीनं घेतात, कारण आम्ही त्याच्यामध्ये तितके इनोव्हेशन्स केलेले आहेत. आता आम्ही नुकतीच एक लॉन्च केलेली परंपरा साडी जी आहे, जी सुरुवातीला पाटली पल्लू आपल्याकडे साडीचा प्रकार होता, तर त्याच्यामध्ये हाफ ऑफ the portion आम्ही खण ठेवला आणि हाफ ऑफ the portion Ilkal ठेवला.
अच्छा.
त्याच्यामुळे ती साडी कॉलेजमधल्या युवतीला सुद्धा तितकीच छान वाटते जेवढी तुम्ही एखाद्या वय झालेल्या किंवा अशा जरी वयस्कर बायकांना बघितली तरी पण ती छान वाटते. त्याच्यामुळे खण आणि इलकलमध्ये आम्ही इतके इनोव्हेशन्स आतापर्यंत केलेले आहेत, ड्रेसेसमध्ये असतील, साड्यांमध्ये असतील किंवा कस्टमायझेशन झाल्यानंतर जे काही फॅब्रिक राहिलं असेल त्याच्यामध्ये खणाचे पर्सेस असतील, पोटलीज असतील, अशा बऱ्याच छोट्या मोठ्या वस्तू आम्ही त्यातून तयार करतो आणि खणाला नवं जीवन देण्याचा प्रयत्न नेहमी करत असतो.
खरं म्हणजे हल्ली खणाचे चष्म्यांचे घरं असतात, चष्म्यांचं घर, चष्मा ठेवायचं कव्हर ज्याला म्हणू, किंवा खण्यांची पाकिटं असतात, मग ते लेडीजमध्ये असू दे किंवा जेंट्समध्ये असू दे, फाईल्स असतात.
येस,
असं खूप इनोव्हेटिव्ह वेगवेगळ्या गोष्टी मला वाटतं तुम्ही सुद्धा करत असाल.
खूप आहे. येस, करतो.
आणि एक काळ असा होता की खण म्हणजे स्क्वेअर आणि ते फक्त 40च्या पुढच्या बाईनेच नेसायचं, अशी एक पद्धत होती.
घालायला लागतं. हां, येस
पण आता हल्ली तरुण मुली सुद्धा अतिशय आवडीने मला वाटतं खण वापरतात.
येस,
अगदी बरोबर आहे. सगळा हा प्रवास तुझा खूप विलक्षण आहे आणि असं म्हणतात की प्रयत्ने वाळूचे कण रगडिता तेलही गळे, त्यामुळे तू ते प्रयत्न करते आणि करून तुझ्या ब्रँडला भारताच्या बाहेर पार अटकेपार तुझे झेंडे तू आता लावलेले आहेस.
तेल हे गळे. नक्की.
हे खरोखर खूप आनंदाचं आहे. तुझा हा सगळा प्रवास अधिक वेगानं पुढे जाऊ दे, तुझे सगळे स्वप्न पूर्ण होऊ दे अशी प्रार्थना करते. आणि तू आज आमच्या स्टुडिओत आलीस, खास कोल्हापूरहून आलीस आणि तुझ्या अंगावरची जी साडी आहे ती सुद्धा मला वाटतं हातमागाचीच pure हँडलूमची साडी आहे.
Pure handloom Ilkal. Yes,
खूप छान वाटलं तुझ्याशी बोलून, तुझे मनापासून आभार.
same here. Thank you so much. धन्यवाद.
मंडळी, अगदी सुरुवात आपल्या आयुष्याची किंवा आपल्या दिवसाची सकारात्मक विचारांनी करावी, नकारात्मक गोष्टींना बाजूला ठेवावं, सगळ्यांमध्ये फक्त चांगलं शोधायचा प्रयत्न करावा, वाईट बघण्यापेक्षा चांगलं काय आहे ते पाहावं आणि दर दिवशी आयुष्यात येणाऱ्या आव्हानांना अतिशय हिमतीनं आणि आनंदानं सामोरं जावं. आयुष्य हे छोटं आहे, पुनर्जन्म आहे की नाही माहिती नाही, पण जे आयुष्य आहे ते एकदाच जगायची आपल्याला संधी मिळणार आहे, त्यामुळे ते भरभरून जगावं. जे जे आपल्याला करावंसं वाटतं ते ते करावं, मस्त राहावं, मजेत राहावं आणि आपल्या स्वप्नांच्याकडे प्रवास करताना स्वप्नांची एक डायरी मात्र जरूर मेंटेन करा. रोज लिहित चला की मला माझ्या आयुष्यात काय हवंय. वेळ आली आहे अर्थातच थांबण्याची, पण DP Mhaiskar फाउंडेशनच्या अध्यक्षा सुधाताई म्हैसकर यांचा मोलाचा कानमंत्र ऐकण्याची.
मैत्रिणींनो, उद्योगामध्ये नवीन उद्योग करणाऱ्या मैत्रिणींसाठी ही आपण आकाश पेलताना ही नवीन Serial Sahyadri वाहिनीवर सुरू केली आहे. आकाश पेलताना हे आपल्याला म्हणायला सोपं वाटलं तरी वास्तवामध्ये खूप कठीण आहे, कारण आकाशाचा एवढा मोठा व्याप आपल्या डोक्यावर आपण पेलून धरणं हे तेवढंच कठीण आहे. पण आपला व्यवसायामध्ये डगमगून न जाता नवीन व्यवसायामध्ये सुरुवात करायला आपल्या मनामध्ये प्रचंड उत्साह असणं महत्त्वाचं आहे. त्यासाठी सगळं लागणारी तयारी ही आधी तयारी करून मगच व्यवसायाला सुरुवात करणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. ते तुम्ही लक्षात ठेवलं की आकाश पेलून तुम्हाला आरामात घेता येईल आणि तुम्ही तुमची प्रगती पुढे नक्की चालू करू शकाल याची मला खात्री आहे.
तुझे चांदण्याचे आकाश हळवे, तू पेलून धरतेस क्षितिजा सभाळी. तुझे चंद्र तारे उजळती मनाना, तू सावित्री होतीस. आकाश पेलताना, आकाश पेलताना, आकाश पेलताना.